साखर वाढली की जीवनात गोडवा कमी होतो. पण आज आपण जाणून घेणार आहोत काही असे आयुर्वेदिक घरगुतीउपाय जे डायबिटीजवर नियंत्रण मिळवायला मदत करतील, तेही कोणत्याही साईड इफेक्ट्स न होता. पुढे जाण्याआधी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. diabetes हा आजच्या काळातील सगळ्यात वेगाने वाढणारा आजार आहे. पण आयुर्वेदात म्हटलंय, रोगाः सर्वे अपि मंदे अग्नौ, म्हणजे पचनशक्ती कमजोर झाली की रोग शरीरात घर करतात. मग डायबिटीजसारख्या विकारावर आयुर्वेद कसा उपाय करतो, हे जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. diabetes म्हणजे रक्तातील साखरेचं प्रमाण वाढणं. हे प्रामुख्याने दोन कारणांनी होतं. insulin चं प्रमाण कमी होणं, शरीराला insulin नीट न पचणं म्हणजे insulin रेझिस्टन्स. आधुनिक औषधं साखर कमी करतात, पण मूळ कारणावर उपचार करत नाहीत. इथेच आयुर्वेद कामाला येतो. आयुर्वेदानुसार diabetes म्हणजे प्रमेह. यात शरीरात दोषांचं असंतुलन वाढतो, विशेषतः कफ आणि मेददोष. आयुर्वेदात सांगितलेले उपाय दोष संतुलित करून पचन सुधारतात आणि रक्तातील साखर नैसर्गिकरित्या कमी करतात. चला तर पाहूया काही सोपे पण प्रभावी उपाय. मेथीदाणे. रात्री एक चमचा मेथीदाणे पाण्यात भिजवून सकाळी रिकाम्या पोटी खा. फायदा: साखर नियंत्रणात राहते, पचन सुधारतं. कारल्याचा रस. दररोज 30 मिली कारल्याचा रस घ्या. फायदा: रक्तशुद्धी, insulin चं काम सुधारतं. जांभूळ बियांची पूड. सुकलेल्या जांभूळ बियांची पूड करून सकाळ संध्याकाळ एक चमचा घ्या. फायदा: डायबिटीजवर नैसर्गिक नियंत्रण. दालचिनी पावडर. एक ग्लास पाण्यात अर्धा चमचा दालचिनी पावडर टाकून उकळा आणि प्या. फायदा: insulin सेन्सिटिव्हिटी वाढते. आवळा रस. साखर नियंत्रणाबरोबर रोगप्रतिकारशक्ती वाढवतो. हे उपाय सोपे आहेत, पण नियमित केल्याशिवाय फायदा दिसत नाही. आयुर्वेद केवळ औषधांवर नाही, तर जीवनशैलीवर भर देतो. सकाळी योग व प्राणायाम करा. ताजे व घरचं अन्न खा. साखरेऐवजी गूळ किंवा नैसर्गिक गोड पदार्थ वापरा. रात्री उशिरा जेवण टाळा. प्रत्येकाचं शरीर वेगळं असतं, त्यामुळे योग्य निदान व उपचारासाठी तज्ज्ञ वैद्यांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. सल्ल्यासाठी व औषध उपचारासाठी संपर्क साधा वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, पट्टणकोडोली, कोल्हापूर. मोबाईल 7058558817. डायबिटीजवर मात करणं शक्य आहे, पण त्यासाठी औषधं, आहार आणि जीवनशैली ह्या तिन्ही गोष्टींमध्ये समतोल हवा. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला तर लाईक करा, इतरांपर्यंत पोचवा आणि चॅनल सबस्क्राईब करा. अवश्य भेट द्या. सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक वैद्य मोफत सेवा, पट्टणकोडोली, कोल्हापूर.
आमच्याकडे सर्व प्रकारच्या शारीरिक विकारावरती आयुर्वेदिक उपचार सेवा उपलब्ध. उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन, लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम उपचारनंतर पुढील औषध सेवा कुरिअर सेवेने पुरवली जाईल. वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी. संपर्क 7058558817. वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, पट्टण कोडोली, कोल्हापूर. एक वेळ अवश्य भेट द्या. आयुर्वेदिक उपचार हाच मानवी जीवनाचा खरा आधार.